आ सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला नंदाचा, तेने आनंदाचा पूर नाही, तेने आनंदाचा पूर नाही, सावळा देखिला नंदाचा, सावळा देखिला नंदाचा. काळी घोंगडी हातामध्ये काठी, गोधन चारितो यमुने तटी. काळी घोंगडी हातामध्ये काठी, गोधने चारितो यमुने तटी. तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला, सावळा देखिला नंदाचा. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या गवळीचे नोटेशन काळी दोनमध्ये पाहतोय. पाहूया. सावळा देखिला नंदाचा, पद प म नी नि ध ध नि ध प प, सावळा देखिला पद प म देखिला नी नि ध ध नि ध प प, प ध प म नी नि नि ध ध नि ध प प. तेने आनंद तेने आनंदाचा पद पद साचा पूर नाही. आता ह्याच्यामध्ये शुद्ध ध पण घेतलेला आहे. कसं पहा, पद पद सा सा रे सा नि ध नि सा नि ध प नि ध नि सा नि ध प, तेने आनंदाचा पूर नाही, सावळा देखील आनंदाचा. सावळा देखील आनंदाचा ही ध्रुपदाची ओळ आहे. आता पुढचा अंतरा पहा. काळी घोंगडी हातामध्ये काठी, नी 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 धनी धप नी नी धप म. काळी घोंगडी हातामध्ये काठी, गोधने चारितो यमुने तटी. मा प ध सा नि ध नि ध प प. पुन्हा तेने आनंदाचा पूर नाही पद पद सा सा रे सा नि ध नि सा नि ध प. आणि ध्रुपद पुढे सावळा देखिला नंदाचा पद प म नि नि ध ध नि ध प प. पुढचा जो अंतर आहे एका जनार्दनी सावळा श्रीकृष्ण गवळणी पाहता तल्लीन होती, असे पुढचं शेवटचं अंतर आहे. तोही काळी घोंगडी हातामध्ये काठी या अंतराप्रमाणे ती त्या तो अंतरा म्हणायचा आहे. अतिशय छान आणि सोपी अशी गवळण आहे, जरूर प्रयत्न करा. कोमल दैवत वापरला आहे, कोमल निषाद वापरलेला आहे आणि शुद्ध ध देखील वापरलेला आहे याच्यामध्ये. धन्यवाद.